महापालिका निवडणुकीसाठी बहुचर्चित आरक्षण सोडत पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या उपस्थितीमध्ये पार पडली असून 102 जागांपैकी 51 जागा महिलांसाठी आरक्षित ठरल्या असून यंदा महिलांना मोठ्या प्रमाणावर संधी मिळणार आहे.
सोलापूर महापालिका निवडणुकीसाठीची बहुचर्चित आरक्षण सोडत आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या उपस्थितीत हुतात्मा स्मृती मंदिर येथे पार पडली. 102 जागांपैकी 51 जागा महिलांसाठी आरक्षित ठरल्या असून यंदा महिलांना मोठ्या प्रमाणावर संधी मिळणार आहे. आरक्षणानुसार ओबीसी प्रवर्गासाठी 27 जागा राखीव असून त्यापैकी 14 जागा महिलांना मिळाल्या आहेत. खुल्या प्रवर्गातील 58 जागांपैकी 28 जागा, अनुसूचित जातींच्या 15 पैकी 8 जागा तर अनुसूचित जमातीच्या 2 पैकी 1 जागा महिलांसाठी आरक्षित आहे. या सोडतीत शहरातील बहुतेक दिग्गज आणि प्रस्थापित नेत्यांचे प्रभाग सुरक्षित राहिले असल्याने राजकीय समीकरणे जशाच्या तशी टिकली आहेत. यावेळी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी आरक्षण प्रक्रिया पारदर्शकपणे पूर्ण करण्यात आली असून निवडणुकीसाठी सर्व तयारी अंतिम टप्प्यात आली असल्याचं सांगितलं.
सोलापूर महानगरपालिकेची जी महानगरपालिकेची निवडणूक आहे यासाठी माननीय राज्य निवडणूक आयोगाने ज्या सूचना दिल्या होत्या त्यानुसार आज आमचे जे 102 सदस्य आहेत तर त्याच्यासाठी वेगवेगळ्या आपल्या ज्या प्रवर्गांचं असलं आरक्षण आणि महिला आरक्षण यासाठी जे सोडत झाली त्यानुसार आज पूर्ण माननीय राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या सूचनानुसार सर्व प्रक्रिया पार पाडून आणि सोडतीची जी पारदर्शक प्रक्रिया आपण ती पार पाडून आज जवळजवळ अनुसूचित जातीसाठी एकूण 15 जागा, त्यापैकी 8 जागा या महिला प्रवर्गासाठी निश्चित केलेल्या आहेत आणि ते कुठले कुठले प्रवर्ग त्यासाठी राखीव झालेले आहेत ते आम्ही आता घोषित केलेले आहे. त्याचबरोबर अनुसूचित जमातीच्या एकूण 2 जागा आहेत आणि एक जागा आहे ती महिला प्रवर्गासाठी आरक्षित झालेली आहे. नागरिकांचा मागास प्रवर्ग याच्यासाठी 27 जागा आणि त्यापैकी महिलांसाठी 14 जागा आरक्षित झालेल्या आहेत आणि उर्वरित राहिलेल्या मग एकूण 58 जागा आहेत त्या सर्वसाधारण प्रवर्गासाठी, त्यापैकी 28 जागा आहेत त्या सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आरक्षित आहेत. अशा प्रकारे एकूण 102 जागांसाठी आपण आज आरक्षणासाठी सोडत काढली होती, त्यापैकी एकूण 51 जागा आहेत त्या महिलांसाठी आरक्षित झालेल्या आहेत. तर ही पूर्ण प्रक्रिया पार पडलेली आहे आणि यासाठी आपल्याला कोणतेही आक्षेप असल्यास आमच्याकडे आम्ही आता जास्त या पद्धतीने अनाऊन्स केलेलं आहे. तर पुढचे काही आपल्या जे विहित वेळ दिली त्या विहित वेळेमध्ये लेखी स्वरूपात कुठली प्रक्रियेबद्दल आक्षेप असेल आम्ही आता ते आमच्या वेबसाईटवर आणि ह्याच्यातसुद्धा आम्ही जे पूर्ण वार्डनिहाय जे 4 किंवा 3 सदस्यांचं जे काय पोस्टनिहाय आरक्षण आहे ते आम्ही जाहीर करत आहोत. कुठलेही आरक्षण असलं आम्हाला लेखी स्वरूपात आमच्याकडं सादर करावं आणि त्यानंतर त्या जे काय आक्षेप आले त्याचा मग आम्ही लेखी उत्तर देऊन आमच्या गॅझेटमध्ये ही जी पूर्ण प्रक्रिया आहे ते आमच्याकडून ते प्रकाशित केले जाईल आणि जी पुढची काही यानंतर आयोगाचे जे पुढील निर्देश येतील त्यानुसार निवडणुकीची प्रक्रिया राबवली. आपण जे आपल्या आयोगाचं आपल्याकडं डिटेल जे पत्र आलेलं आहे, आयोगानं जे काही आपल्याला आरक्षणाची प्रक्रिया दिली होती आणि त्यांनी आपल्याला प्रारूप पण मंजूर करून दिलं होतं, त्यानुसार त्यांनी जे आयोगाने जे सूचना दिल्या रिटर्नमध्ये सूचना आहेत आपल्याकडं, त्याची कॉपीसुद्धा आपल्याला देण्यात येईल. तर त्यानुसार त्यात कुठलाही आपला आक्षेप असेल तर आम्हाला ते हे लेखी स्वरूपात देऊ शकता, आम्ही त्याच्यावर निर्णय देऊ. परंतु ही जी पूर्ण पूर्ण जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये आयोगानं आपल्याला रायटिंगमध्ये जे आम्हाला दिलेलं आहे त्याच्या पूर्ण जे आपल्याला जे पत्र आहे त्याच्यासुद्धा आम्ही देऊ. आयोगानं जी सूचना दिली त्यानुसार पूर्ण प्रक्रिया झालेली आहे. कुठलं आपलं कुठलंही म्हणणं असेल तर लेखी स्वरूपात द्या, आम्ही त्यांना लेखी उत्तर देऊ. ह्याच्यामध्ये तुम्हाला जे तुम्हाला ऑब्जेक्शनचा जो कालावधी आहे तो ऑब्जेक्शनचा कालावधी तुम्हाला आम्ही आमच्या नोटिफिकेशनमध्ये पण येईल. तर ज्यावेळेस मग त्यानंतर ऑब्जेक्शनमध्ये येऊन जे जे कोणाच्या आक्षेप असतील तर आम्ही त्यांना लेखी उत्तर देऊ आणि त्यानंतर राजपत्रामध्ये पब्लिक.